अभंग आहे सावधान ऐसे काय ते विचारा. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सांगतात ना, हा जो सल्ला देतात ना, हा सल्ला केवळ एका वर्णाच्या माणसांना देत नाही, तर ते इतरही योनीमधले किंवा मानवजातीमध्ये मी प्रस्तावनेत जे सांगून आलो की चार प्रकारचे वर्ण आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, आणि चार प्रकारच्या आश्रम आहेत, ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थ आश्रम आणि वानप्रस्थी संन्यास आश्रम, असे जे चार प्रकारचे आहेत. आता तुम्हाला सांगू का, गाथा तुम्ही चाळा, गाथेचा अभ्यास मनन चिंतन करा, तुमच्या लक्षात येईल त्या गाथेमध्ये काही अभंग आत्मस्थितीपर आहे, काही अभंगांमधून ब्रह्मस्थितीचा विचार मांडलेला आहे, काही अभंगांमधून पंढरपूरच्या क्षेत्रमहिमा वर्णन केलेला आहे, काही ठिकाणी पांडुरंग परमात्म्याचा रूपाच्या संदर्भाने आलेला आहे, काही ठिकाणी भगवंताचा आणि भक्ताचा विरह झालेला आहे, त्या विरहाची मांडणी संतांनी अभंगातून केलेली आहे, काही ठिकाणी अभंग हे मनाला उद्देशून आहे, काही ठिकाणी बुद्धीला उद्देशून आहे, काही ठिकाणी जगाचा कलियुगाचा महिमा प्रतिपादन करणारे असे अभंग आहे. असे नानाविध अभंग तुम्हाला गाथेमध्ये सापडतील. केवळ जगद्गुरु तुकोबांच्याच गाथेत सापडतील असं नव्हे, सर्व संतांचा अभ्यास केला की तुम्हाला ते अभंग सापडतील. परंतु हे बघा, काही अभंग असे, उदाहरणार्थ तुकोबारायांचा एक अभंग आहे बघा, तो फक्त गृहस्थी माणसाला, मग तोच म्हणजे मी उदाहरणादाखल तो देतो, असे खूप अभंग आहे का ते फक्त गृहस्थी माणसाचा उत्तम गृहस्थ आश्रम कसा असावा याच्या संदर्भाने तो अभंग दिग्दर्शन करतो. कोणता अभंग? जोडून या धन उत्तम व्यवहारे,
जोडून या धन उत्तम व्यवहार,
जोडून या धन उत्तम व्यवहारे,
जोडून या धन उत्तम व्यवहार,
उदास विचारे वेच करी,
उदास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी.
तुकोबाराय जे म्हणतात जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, ते कुणाला म्हणतायत? गृहस्थी माणसाला सांगतात. धन कमवलंच पाहिजे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ मानतात. त्यापैकी अर्थ म्हणजे पैसा कमावणं, प्रपंच चालवण्यासाठी पैशाशिवाय काही चालत नाही, त्याच्यामुळे पैसा कमावलाच पाहिजे, तो एक प्रकारचा पुरुषार्थच मानला गेलेला आहे. परंतु गृहस्थी माणसाला तो अभंग उपदेश करतो. गृहस्थी माणसाला ते सांगतात काय? ते म्हणतात की जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे येच करी. आता हा अभंग गृहस्थी माणसालाच नव्हे बरं का, कलियुगामध्ये संन्यासाला लावायला हरकत नाही. त्याचं कारण असं आहे, संन्यासाला खिसा नसावा असं शास्त्र सांगतं, पण आता मोबाईल निघाल्यापासून संन्यासाला खिसा लागतोच मोबाईल ठेवायला, आहे की नाही? परंतु आता संन्यासी सुद्धा धन कमवू लागले, त्यांचे मोठमोठे आश्रम झाले, शिष्यगण वाढला, त्यांच्याही गाड्या घोडे सगळंच वाढलं, म्हटल्यावर त्यांनाही पैशाची गरज आहे. परंतु त्या पैशामधून एखादा आसाराम बापू सारखा वेगळा उपयोग करत असतो, राम रहीम सारखा विपरीत परिणाम त्या पैशाचा. पैसा भरपूर येतो, भक्तगण भरपूर देणग्या देतात, पण त्याचा वापर देवकार्यासाठी, सामाजिक कार्यासाठी खर्च करण्यापेक्षा ते वेगळ्या पद्धतीने खर्च करतात, त्यांना वेगळे चाळे सुचतात. त्याच्यामुळे हा अभंग आता संन्यासी आश्रमांना सुद्धा लावण्याची गरज निर्माण झाली की जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. त्याचबरोबर आता हरिपाठामध्ये या ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये सुद्धा काही काही अभंग, अर्थात सगळा हरिपाठच गृहस्थी माणसासाठी. पण एक ठिकाणी ज्ञानोबाराय म्हटले बघा, योग याग यदि येणे नोहे सीते
वायाचे उपाधी दंभ धर्म, वायाचे उपाधी धर्म, वायाची उपाधी दंभ धर्म.
योग याग विधी नोये सिद्धी, वायाचे उपाधी दंभ धर्म, वायाचे उपाधी दंभ धर्म, वायाचे उपाधी दंभ धर्म.
आता माऊली इथे जे म्हणाले की योग याग विधी येणे नोये सिद्धी वायाची उपाधी दंभधर्म. आता माऊली म्हणतात की योग याग करणे म्हणजे यज्ञ करणे हे काय गृहस्थी माणसाने करू नये. का करू नये? तर त्याचं कारण सांगितलं, वायाची उपाधी दंभधर्म. तो काय आहे? उपाधी आहे, तो दंभ आहे, तो दर्प आहे. हे ज्ञानोबाराय का म्हणाले? आता मला सांगा, जे म्हणतात यज्ञ करू नका, जे माऊली म्हणतात याग करू नका, जे माऊली म्हणतात योग करू नका, ते माऊलींच्या चरित्राचा अभ्यास केला तर माऊलीच स्वतः योगी होते. काय होते? योगी होते.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
साये अपराध, साये अपराध, साये अपराध जनाचा, हा साये अपराध जनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
साय अपराध, साय अपराध, साय अपराध जनाचा, साय अपराध जनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, मनाचा, मनाचा.
ज्ञानराज
ज्ञानराज ज्ञानराज माझी योगाची माऊली, ज्ञानराज माझी योगाची माऊली.
प्रगट केले, प्रगट केले, प्रगट केले. गीता
ज्ञानेश्वरी गीता ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी.
योगी पावन मनाचा, साई अपराध जनाचा, हे योग्याची लक्षण आहे. आणि ज्ञानोबाराय स्वतः योगी आहे. ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, हा जने निगमवल्ली आहे की नाही? ज्ञानराज माझी योग्यांची माऊली. आणि जे योगामध्ये प्रबळ आहे, आजही त्यांची समाधी म्हणजे संजीवन समाधी ही योगाच्या साहाय्याने ज्ञानोबारायांनी घेतलेली आहे. आणि ते म्हणतात की योगामध्ये अर्थ नाही, असं कसं होईल? मग ते बोलले. मग का बोलले तसं? तर ते योग्यांसाठी नाही बोलले. तो अभंग कुणासाठी आहे? गृहस्थी माणसासाठी. ते कोणासाठी म्हटले योग? बऱ्याच वेळेला आपल्याला मग हे प्रमाण घेतलं की लोकांचा समज असं होतो की खरंच यज्ञात दम नाही, यज्ञ केल्याने काही फळ मिळत नाही. अरे मग इतर शास्त्रकारांनी अमका यज्ञ करा, तमका यज्ञ करा, किंवा पुराणांमध्ये कथा सापडतात, दशरथ महाराजांनी पुत्रप्राप्तीसाठी पुत्र कामेष्टी यज्ञ केला होता.
मला तर एक जणांनी पुत्र कामेष्टीची व्याख्या सांगितली. मला म्हटलंय महाराज पुत्र कामेष्टीचा अर्थ माहिती आहे तुम्हाला? म्हटलं नाही बा. म्हणजे पुत्र का होत नाही, काय मिस्टेक आहे बा? त्याच्यासाठी जो यज्ञ केला जातो त्याला पुत्र कामे. असं काही नाही बरं का, उगाच काही. परंतु लक्षात ठेवा, यज्ञ केलेच पाहिजे. यज्ञात भवती प्रजन्य हा गीतेने सांगितलं. त्याच्यामुळे यज्ञ हे असलेच पाहिजे. मग माऊली म्हटले यज्ञ करू नका, योग करू नका. का करू नका? योग का करू नका? योगात काही अर्थ नाही का? आहे. माऊली स्वतः योग्यांची माऊली होते, मग तरी सुद्धा ते का म्हणतात योग करू नका? कारण त्यांना माहिती आहे गृहस्थी माणसाला तेवढा वेळ नाही. गृहस्थी माणसं देव नाणायला बसले तरी एका देवाला गंध लावला तर एका इसरूनच जातो, मध्येच मध्येच बकरू सोडतं, शेळी पिवून घेतो, दूध आपल्याला शिल्लक ठेवत नाही, आपल्याला तेवढा वेळ नाही. देव नाणायला जरी माणसं बसली तरी घाई गडबडीत देवपूजा उरकतात. तर आपल्याला योग लावायचं म्हणजे काय? योग लावायचं म्हणजे चक्र आहे त्याला, मुलाधार चक्रापासून वरती वरती यावं लागतं. अगदी आपल्या या मस्तकापर्यंत चक्र आहे, ती सगळी चक्र माणसाला काय करावं लागते. त्यानंतर चार प्रकारच्या वाणी आहे, है की नाही? परापश्यती, वैखरी, या सगळ्या वाणींना एका रेषेत आणावं लागतं. त्या पद्धतीने माणसाला एकाग्र चित्त बसावं लागतं आणि याच्यासाठी दिवस दिवस निघून जातो. गृहस्थी माणसाला तितका वेळ शिल्लक नाही. यज्ञ करायचा म्हटलं तर यज्ञाची फार क्लिष्ट गंमत असते. यज्ञ काही सर्वसाधारण गोष्ट नाही. यज्ञ करायचं म्हटलं तर त्याला नाना प्रकारच्या साधनं लागतात, नाना प्रकारचे मुहूर्त लागतात, अनेक विद्वान पंडित लागतात, ब्राह्मण लागतात, या सगळे आणि खर्चिक गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टी जर मनुष्य करत बसला तर त्याचा प्रपंच कधी होणार? म्हणून त्यांनी सांगितलं योग याग यदी येणे नोये सिद्धी वायाची उपाधी धंब धर्म. हे बघा, काही काही अभंग असे तुम्ही बघा ना, तीर्थयात्रेला जाय चुकू नको असं म्हणणारेही संतच आहे. तीर्थयात्रेला गेलं पाहिजे असंही संत म्हणतात. मला बऱ्याच जण अनेक नास्तिकवादी मंडळी म्हणतात, महाराज तुमचे संत दुतोंडी बोलतात. म्हटलं दुतोंडी म्हणजे नेमकं काय? म्हणजे ते बघा ना, काही ठिकाणी एका गोष्टीचं समर्थन करतात आणि त्याच गोष्टीचं दुसऱ्या अभंगात खंडन करतात. कारण आता हेच बघा ना तुम्ही, तीर्थयात्रे जाय चुकू नको म्हणणारे संत तीर्थयात्रेला गेलं पाहिजे म्हणतात, भ्रमंती केली पाहिजे म्हणतात, तीर्थयात्रा म्हणजे अनेक प्रकारचं पुण्य आहे तिथे असं ते म्हणतात. आणि दुसरीकडे ते म्हणतात तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. ते म्हणतात अरे तीर्थाला काय बोंबलत बसतोय, त्याच्यापेक्षा सज्जनांमध्ये माणसांमध्ये देव बघ, तो खरा देव. मग तुम्ही म्हणाल हे प्रमाण नेमकं कोणतं मानायचं? तीर्थाला जायचं का माणसातच तीर्थ मानायचं? नेमकं करायचं काय? प्रमाण कोणतं मानायचं? एके ठिकाणी संत म्हणतात अरे संसाराच्या नादी लागू नका. का? संसार दुःखमुळं चोहीकडे विंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिवस तळमळ. हे म्हणणारे संसाराचं मुळच दुःख रूप आहे अशी मांडणी ज्या संतांनी केली तेच संत पुन्हा इकडे म्हणतात जोडून या धन उत्तम व्यवहारे. संसार करायचा आहे का? मग जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. हा जीवनामध्ये आल्यानंतर संसार करताना कसा संसार केला पाहिजे? तर शांती रूप नव्हे कुणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलांचे. तू काय कर, वडिलांचं महत्व वाढव. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ.
परमपद बळ वैराग्याचं. अरे हे सांगतात, आश्रमाचं फळ तुकोबर आहे तिथे सांगतात. आणि इकडे तर संत म्हणतात की संसार दुःखमुळं. नेमकं मानायचं काय, संसार करायचा का न करायचा? त्याची कारण असं आहे, संत दुतोंडी बोलत नाही. तर संतांचं वाङ्मय म्हणजे रेडीमेड कापडाचं दुकान असतं. जसं कुठलाही माणूस येऊ द्या, रेडीमेड कापडाच्या दुकानात इंचा इंचाला माप मिळतं, तुम्हाला तो दुकानदार फिट कपडा बसवून देणार म्हणजे देणार, तसा तो तुम्हाला दुकानाच्या बाहेर जाऊ देणार नाही. हे लक्षात घ्या. हे जसं असतं ना तसं संतांकडे संसारच न करणारा मनुष्य जर गेला तर त्याला उपदेश ते करतात, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे, हे संत सांगतात. आणि जो एखाद्या संसारामध्ये फारच फसलाय, तो संसाराशिवाय दुसरं काही बघतच नाही, उद्धाराच्या काही गोष्टीच करत नाही, त्या माणसाला सांगितलं संसार दुःखमुळे. हे बघा, कुठली प्रमाण कुठेही लावून चालत नाही. त्या त्यासाठी म्हणजे तीन गुणांचे जे युक्त लोक असतात, सत्वगुणी, रजोगुणी, तमोगुणी. संतांचे काही अभंग सत्वगुणासाठी आहे. जो केवळ प्रपंच करत नाही, बायको पोरं टाकून देतो आणि तीर्थयात्राच करीत बसतो, जो लोकांना तीर्थाला जातो, सगळीकडे जातो, देवांचं दर्शन घेतो, पण लोकांवरती रागाने बोलतो. बरोबर आहे की नाही? काय बोलतो? रागानं बोलतो, लोकांना रागावतो. एक जण म्हटला, ते कुठे काशीला गेल्यावर काही सोडावं लागतं ना. हां, एक जण मला म्हटलं तुम्ही काशीला गेले? म्हणे गेलो होतो. म्हटलं काय सोडलं? म्हणे राग सोडला, क्रोध सोडला. काय सोडला? राग सोडला. त्याच्या नातीनं 2-3 टाइम विचारलं, बाबा तुम्ही काय सोडलं? म्हणे राग सोडला. थोड्या वेळाने पुन्हा विचारलं, म्हणे बाबा तुम्ही काय सोडून आले? म्हणे राग सोडला. म्हणे काय? अरे राग सोडला. बाबा काय सोडणार? राग सोडला तुला सांगितलं. अरे रागावलाय तू पुरीवरून, काय राग सोडला सांगता? हे लक्षात ठेवा. म्हणजे अशा पद्धतीने चालत नाही. तीर्थाला जो नेहमी प्रपंच टाकून देतो, मुलाबाळांची शिक्षण करत नाही, बायकोकडे लक्ष देत नाही, प्रपंच आईवडिलांची सेवा करत नाही, त्याला सांगितलं अरे तू माणसातला देव बघत नाही, नुसता तीर्थाला जातो. त्याच्यासाठी सांगितलं तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. त्याला सांगितलं आई वडील हे सगळं तीर्थाची आहे दुरे, हे त्याला सांगितलं. आणि जो घरीच तर फडतोय, जो कवा दाराच्या बाहेरच पडत नाही, त्याला सांगितलं तीर्थयात्रा जाय, चुकू नको. ही प्रमाण जिथे तिथे लावायचे असतात. विठाला विठाला. हो, म्हणून योग याग इधी येणे नो हे सिद्धी वायाची उपाधी धंबधर्म, हे प्रमाण कुणाला? हे गृहस्थी माणसासाठी. हे योग याग करणाऱ्यांसाठी हे प्रमाण नाही. जे योगी आहे त्यांना त्याचा अर्थ तसा नाही घ्यायचा की योगात काही सामर्थ्य नाही म्हणून. योगामध्येही सामर्थ्य आहे, यज्ञातही सामर्थ्य क्षमता आहे, पण गृहस्थी माणसाने ते करू नये. हे बघा, आपल्याकडे जे मंत्र आहेत किंवा ती जी तांत्रिक विद्या आहेत बघा, नाथ संप्रदायामध्ये शांबरी विद्या आहे, त्या विद्येने विंचू उतरवता येतो, विंचू चढवता येतो, सर्पाचं विष उतरवता येतं, ते विष चढवता येतं, गाई आजारी पडली तर ती गाई मंत्रानेही नीट करता येते. याच्यातही अर्थ आहे, पण गृहस्थी माणसाने त्या तंत्रविद्येच्याही अधीन होऊ नये हे संतांनी सांगितलं. त्याच्यात दम नाही, सामर्थ्य नाही असं नव्हे, पण ते का नाकारलं संतांनी? तर त्याचं कारण आहे, मनुष्याला तितका वेळ नाही, अल्प आयुष्य मानव देह.
हा जे आयुष्य आहे ना हे अत्यंत कमी आहे. अर्धा आयुष्य झोपेत गेलंय आणि असं झोपेत गेलेलं आयुष्य नंतर जरा मरण व्याधी यांनी त्रस्त झालेल्या मानवी जीवनामध्ये तुम्ही हे तंत्रविद्या मंत्रविद्या, आता हे ज्यांना जी तंत्रविद्या मंत्रविद्या येते त्यांना ग्रहण लागलं तर पाण्यात बसावं लागतं, आमुष्याच्या दिवशी एक परत मंत्र उजळावं लागतात, खूप विधी असतो. मला एक बाबा भेटले होते, मला बाबा म्हणी आता मी तर मरायला लागलो बाबा, तुम्ही मला इंचू उतरायचा मंत्र येतो, तुम्ही घेत्या का बाबा? म्हणलं नको बाबा, कुठं तो मंत्र कुठं उजळीत बसतो, आंबर उरफट तोंड चालू झालं तर जाय मंत्र उलटावून. त्याच्यापेक्षा म्हणलं ही तंत्रविद्या मला नको, आपलं आपलं रामकृष्ण हरी आहे की नाही, सगळ्याच सार म्हणजे हे रामकृष्ण हरी, एवढं तत्व आहे, एवढं पाळा. बाकी मंत्रविद्येच्या नादी लागू नका, तंत्रविद्येच्या नादी लागू नका, यज्ञ नको, योग नको, काही नको. का नको? त्याच्यात अर्थ नाही म्हणून नको असं नव्हे, तेही महत्वाचं आहेच, पण गृहस्थी माणसासाठी ते महत्वाचं नाही. आता म्हणून तुम्हाला सांगतो, काही जे अभंग आहे ते मनाला उद्देशून आहे, काही अभंग हे जनाला उद्देशून आहे, काही अभंग सत्वगुणाला उद्देशून आहे, काही अभंग बुद्धीला उद्देशून आहे. असे जे संतांचे अभंग वेगवेगळ्या पद्धतीने उपदेश करतात, परंतु आजच्या कीर्तनाकरिता निवडलेला जो अभंग आहे ना तो मात्र चारही वर्णाच्या लोकांना उपदेश करणारा आहे. आणि अभंग नेमका काय आहे, चारही वर्णाच्या किंवा चारही आश्रमातल्या लोकांना नेमका तुकोबाराय कशाचा इशारा देतात? अभंगाचं पहिलं चरण.
सावधान ऐसे काय ते विचारा, सावधान ऐसे हो काय ते विचारा,
सावधान ऐसे काय ते विचारा, सावधान ऐसे काय ते विचारा,
सावधान ऐसे हो काय ते विचारा, सावधान ऐसे काय ते विचारा,
सावधान ऐसे काय ते विचारा, सावधान ऐसे काय ते विचारा.
आलो संसारा, आलो संसारा, सकळ सकळ अंति समयाचा करण विचार, अंति समयाचा हो करण विचार.
अंती समयाचा करणे विचार.
सावधान ऐसे काय ते विचारा, अंती सकळही आले हो संसार सकळही.
सावधान ऐसे काय ते विचार, आले हो संसार सकळ, आले हो संसार सकळ.
सकळ.